Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
परंडा तालुक्यातील 150 विद्यार्थ्यांना The Clearing Corporation of India Limited यांच्या सामाजिक बांधिलकी उपक्रमांतर्गत सेवा सहयोग फाउंडेशन मुंबई यांच्याकडून मंगळवारी शहरातील प्रीतम मंगल कार्यालयात मान्यवरांच्या हस्ते मोफत सायकलचं वाटप करण्यात आले. यावेळी The Clearing Corporation of India Limited कंपनीचे प्रतिनिधी दुर्गेश श्रीवास्तव, सुनील साळुंके, सेवा सहयोग फाउंडेशन मुख्य व्यवस्थापक दीपाली देवळे, परंडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विनोद इज्जापवार, सेवा सहयोग फाउंडेशनचे धाराशिव प्रकल्प प्रमुख राम रोकडे, एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकारी गणेश कुकडे, सेवा सहयोग फाउंडेशनचे धाराशिव जिल्हा समन्वयक विनोद सुरवसे हे उपस्थित होते. परंडा तालुक्यातील ग्रामीण भागात प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षणासाठी विद्यार्थ्यांना एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जावे लागते. आर्थिक परिस्थितीमुळे 5-5 किलोमीटर पायपीट करावी लागते. त्यामुळे पालक मुलींना शाळेत पाठवत नाही. परिणामी प्राथमिक आणि माध्यमिक स्तरावर शाळा गळतीचं प्रमाण अधिक आहे. विद्यार्थ्यांचं शिक्षण थांबू नये म्हणून The Clearing Corporation of India Limited यांच्या सामाजिक बांधिलकी उपक्रमांतर्गत सेवा सहयोग फाउंडेशन मुंबई यांच्याकडून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी, विशेषतः मुलींसाठी सायकल वाटप प्रकल्प राबवण्यात येत आहे. सायकल वाटप उपक्रमाच्या माध्यमातून ग्रामीण भागातील किमान 5 किलोमीटर पायी शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांची शाळेमार्फत निवड करून अशा विद्यार्थ्यांना नवीन सायकलींचं वाटप करण्यात येते. यावेळी मान्यवरांनी सेवा सहयोग फाउंडेशन आणि The Clearing Corporation of India Limited management कंपनीच्या या सामाजिक उपक्रमाचं कौतुक केलंय आणि ग्रामीण भागातील गरजू विद्यार्थ्यांना सायकलच्या स्वरूपात दिलेल्या मदतीबद्दल पत्रलेखन करून आभार व्यक्त केले. प्रीतम मंगल कार्यालयात कलाशिक्षक शंकर पवार यांनी सुरेख रांगोळी काढली होती. यावेळी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन महेश शिंदे तर आभार अमोल अंधारे यांनी केले.
नमस्कार, दीपाली देवळे, सेवा सहयोग फाउंडेशन. आज आपण इथे मोफत सायकल वाटपाच्या कार्यक्रमासंदर्भात भेटत आहोत. CCIL या कंपनीच्या मार्फत आपण 150 मुलींना सायकल देत आहोत. खरं तर ग्रामीण भागातल्या मुलींचं शिक्षण सुकर व्हावं, त्यांनी वेळेत शिक्षण पूर्ण करावं यासाठी आपण हा उपक्रम जो आहे तो हाती घेतलेला आहे. गेली 15 वर्ष सेवा सहयोग फाउंडेशन अशा वेगवेगळ्या उपक्रमांतर्गत किंवा प्रकल्पांतर्गत शैक्षणिक विषयामध्ये आणि पर्यावरण विषयामध्ये काम करत आहे. तर ठाणे आहे, रायगड आहे, पालघर आहे, नाशिक, उस्मानाबाद, धाराशिव, नगर, महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर म्हणजे बॉर्डर्स जे आहेत भारताच्या त्याच्यावरही आपल्या सेवासहयोगचं काम जे आहे ते चालतं. आज इथे आपण जेव्हा आलो आणि सायकल वाटप कार्यक्रम केला तेव्हा मुलींच्या चेहऱ्यावरचं जे हास्य होतं की माझी सायकल मी चालवणार, हा जो विषय आहे तो एक फार जवळून मला अनुभवायला मिळाला. सायकल दिला म्हणजे फक्त ती घरातनं शाळा आणि शाळेतनं घरी असा विषय नाही. जेव्हा तिला सायकल चालवता येते, एक एक्स्ट्रा कला जेव्हा येते तेव्हा एक वेगळ्या प्रकारचा आत्मविश्वास मुलीकडे वाढलेला असतो.
सगळ्या लॉजिकल थिंकिंग ज्या आहेत त्या त्याच्यातनं डेव्हलप झालेल्या असतात आणि अर्थातच तिला अन्य कामासाठी सुद्धा त्या सायकलचा उपयोग होऊ शकतो. त्यामुळे असे विविध उपक्रम आम्ही आमचे बंधू सुरवासे सर आणि इथली जी टीम आहे शिक्षकांची, त्याच्यावर आम्हाला खूप छान शिक्षक वृंदांची टीम मिळालेली आहे. त्यांच्या सहयोगातनं आपण वेगवेगळे उपक्रम इथे करत असतो. जसं आपण स्कूल किट जे आहे, शैक्षणिक साहित्य वाटप इथे केलेलं आहे, स्मार्ट TV आपण इथे दिलेला आहे, सोलार सिस्टीम ज्या आहेत त्या आपण इथे केलेल्या आहेत, सायकल वाटप असेल, पुस्तक वाटप असेल, अशा विविध योजना आपण धाराशिवमध्ये आणण्याचा प्रयत्न करतो. अर्थात शहरापासून अत्यंत अनेक किलोमीटर दूर असल्याकारणाने जे दाते आहेत शहरातले त्यांना इथे आणणं हा फार अडचणीचा विषय होतो. पण CCL सारख्या काही चांगल्या कंपन्या असतात की ज्या इथपर्यंत येतात आणि आपल्याला सपोर्ट करतात. भविष्यामध्ये मी या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सगळ्यांना आवाहन करू इच्छिते की आपला ग्रामीण क्षेत्रातला जो विद्यार्थी आहे त्या विद्यार्थी फक्त अंतर सोडला तर बाकी कशात कमी नाही आहे. त्यामुळे त्यांच्या शिक्षणासाठी जर सर्वतोपरी सहकार्य आपापल्या क्षमतेनुसार जर आपण केलं तर आपला हा जो तालुका आहे हा तालुका निश्चितच एक शैक्षणिक उभारी घेईल आणि मुख्य प्रवाह जो आहे, जो आता शहरामध्ये चालू आहे शिक्षणाचा, त्याला नक्कीच कॉम्पीट करेल अशी मी आशा बाळगते. आणि धन्यवाद, आपण इथे आलात.
The Clearing Corporation of India Limited यांच्या सामाजिक बांधिलकी उपक्रमाअंतर्गत आणि सेवासहयोग फाउंडेशन मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने आज परंडा तालुक्यातल्या 150 मुलींना या ठिकाणी सायकल वाटप करण्यात आलेलं आहे. खऱ्या अर्थानं दूरदूरच्या वस्तीवरून पायी ये जा करणाऱ्या शाळेतील मुली ज्यावेळेस पाहिल्या त्यावेळेस त्यांचं शाळेत येण्याचा जाण्याचा जो वेळ आहे तो खूप वेळ वाया जात होता. आणि सेवासहयोग संस्था या संस्थेबरोबर मी गेल्या 7 वर्षापासून जोडलेलो होतो. या सेवासहयोग फाउंडेशनचं जे पूर्ण महाराष्ट्रभर काम चालू आहे ते पाहिलं होतं. इतर ठिकाणी पण त्यांनी गरजू विद्यार्थी मुलींना सायकली वाटप केल्या होत्या आणि त्या अनुषंगाने मी सेवासहयोग फाउंडेशनच्याकडे मुलींसाठी परंडा तालुक्यातल्या सायकली मागणी केली आणि त्यांनीही त्या सायकली विचार करून प्रत्यक्ष पाहणी करून आज त्या the Clearing Corporation of India Limited या कंपनीकडून परंडा तालुक्यातल्या या गरजू विद्यार्थ्यांना आज या वाटप करण्यात आलेलं आहे. नक्कीच या सायकलीमुळे विद्यार्थ्यांचे मुलींचे जो वेळ आहे तो वेळ वाचेल आणि त्यांना शिक्षणामध्ये आनंददायी वाटेल आणि निश्चित त्यांचं शिकणं अधिक सुलभ आणि सुकर होईल. आणि यापुढे या संस्थेच्या सेवासहयोग फाउंडेशनच्या माध्यमातून पूर्ण धाराशिव जिल्ह्यामध्ये ज्या गरजवंत मुली आहेत त्या मुलींपर्यंत यांची मदत पोहोचवण्यात.
संपादक आशुतोष बनसोडे. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.